तहव्वूर राणाला अमेरिकेमधून अखेर भारतामध्ये आणलं जातंय. राणाला दिल्लीमध्ये एनआयए कोठडीमध्ये ठेवण्याचा अंदाज आहे. दिल्लीमधून मुंबईमध्ये आणून राणावरती खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. राणासाठी मुंबई आणि दिल्लीमध्ये दोन कारागृहामध्ये कोठडीची तयारी करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये राणाला आर्थर रोड कारागृहामध्ये ठेवण्यात येणार आहे. कसाबच्या कोठडीत डांबणार का पाहावं लागेल. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. तहव्वूर राणा हा 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामधील प्रमुख सूत्रधार होता. तहव्वूर राणाचा लष्कर ए तोयबाच्या डेव्हिड हेडलीशी संबंध होता. राणाने अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. तहव्वूर राणाची याचिका कोर्टाने फेटाळली आहे. याचिका फेटाळल्यामुळे तहव्वूरच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झालाय. तहव्वूर राणा सध्या अमेरिकेच्या लॉस एंजलिस या तुरुंगात आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, तहव्वूर राणाला काल रात्री किंवा फार फार तर आज पहाटेपर्यंत भारतामध्ये आणलं जाणार होतं, या संदर्भात काय माहिती मिळते?
जान्हवी, आपण बघितलं तर 26/11चा जो मास्टर माइंड होता तहव्वूर राणा याला भारतात आणण्याची शक्यता जी वर्तवण्यात येत होती ती आता कुठेतरी सत्यता रूपात समोर येत आहे. तहव्वूर राणाला आज भारतात आणणार आहे आणि दिल्लीमध्ये त्याला आणणार आहे आणि पुढील सर्व खटला जो आहे तो दिल्लीमधून त्याचा चालणार आहे. अर्थातच 26/11चा हल्ला जो आहे तो आजही आपल्या देशवासियांसाठी खूप मोठी आणि एक धक्कादायक घटना जी आहे ती म्हटली जात होती. त्याच्यामध्ये सर्व जे आरोपी होते त्यांना फाशीची देखील शिक्षा झालेली आहे. मात्र तहव्वूर राणा हा अमेरिकेत लपला होता, अमेरिकेमध्ये होता आणि त्यानंतर आता त्याला NIA जो आहे त्याचा ताबा घेतलेला आहे आणि त्याला दिल्लीमध्ये आज आणणार आहेत आणि पुढील सर्व चौकशी जी असेल किंवा पुढील जी काही शिक्षा असेल ही आपल्या भारतामध्ये होणार आहे, दिल्लीमध्ये होणार आहे. आणि अर्थातच 26/11चा हल्ला हा मुंबईमध्ये झाला होता, तो त्याला मुंबईमध्ये देखील घेऊन येतात का हे देखील आता पाहणं महत्वाचं असणार आहे.
शुभम, यातला महत्त्वाचा जो आरोपी होता तो अजमल कसाब होता आणि अजमल कसाबला ज्या कोठडीमध्ये ठेवण्यात आलं होतं त्याच कोठडीमध्ये त्याला डांबणार का, या संदर्भात काही माहिती मिळते?
अर्थातच याबद्दलची कुठलीही माहिती जी आहे ती अजून समोर नाही आलेली आहे. पण मात्र अजमल कसाब याच्याबद्दलचे आरोप जे आहेत ते देखील अनेक करण्यात आले होते की त्याला VIP treatment दिली जाते आणि अन्यथा अनेक अशा गोष्टी ज्या आहेत त्या कसाबबद्दल बोलल्या जात होत्या. तहव्वूर राणाबद्दल देखील असंच होतं का, पण मात्र अशा पद्धतीची ट्रीटमेंट देऊन जे आहेत अनेक गोष्टी आणि अनेक गोष्टींचे खुलासे जे आहेत ते देखील होत असतात, हे देखील तेवढंच महत्वाचं आहे.
अगदी शुभम, मात्र या अनुषंगाने आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे अजमल कसाबच्या वेळेस उज्ज्वल निकम हे सरकारी वकील होते, या वेळेसही उज्ज्वल निकम सरकारी वकील म्हणून काम करतील का, या संदर्भात काय माहिती?
अर्थातच उज्ज्वल निकम यांचा सरकारी वकील म्हणून जो आहे या ठिकाणी वर्णी लागू शकते या संपूर्ण प्रकरणामध्ये, कारण की कसाबचं सर्व प्रकरण जे आहे त्यांनी जवळनं बघितलंय आणि अनेकदा ऑन रेकॉर्ड आणि ऑफ रेकॉर्ड याच माहितीसाठी अजमल कसाब सोबतची जी आहे यांनी भेट देखील घेतलेली होती आणि त्यांना संपूर्ण प्रकरण जे आहे एका वेगळ्या अँगलने देखील माहिती आहे असं सातत्याने जी आहे चर्चा जी असते ती होत असते आणि त्याचमुळे यांचं देखील नाव जे आहे यात सरकारी वकील म्हणून होण्याची दाट शक्यता जी आहे ती देखील वर्तवण्यात येते. जानकी.
अगदीच या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. तर दुपारपर्यंत राणाला भारतामध्ये आणलं जाणार आहे. तहव्वूर राणा हा 26/11च्या हल्ल्यामधील मुख्य सूत्रधार होता. राणाला दिल्लीमध्ये कोठडीमध्ये ठेवण्याचा अंदाज आहे आणि मुंबईमध्ये हा हल्ला झाला असल्यामुळे त्याला मुंबईमध्ये आणून खटला चालवला जाण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. नेमकी आता पुढची कारवाई कशी होणार आहे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्या दिवसाची अख्खे भारतीय वाट पाहत होते तो दिवस आज येऊन ठेपलेला आहे. अमेरिकेतून या विमानाचं टेक ऑफ आता झालेलं आहे आणि आता काही वेळाने म्हणजे अगदी दुपारपर्यंत तहव्वूर राणा हा भारतामध्ये पोहोचला जाणार आहे. दिल्लीमध्ये एनआयएच्या कोठडीमध्ये त्याला डांबलं जाणार आहे आणि पुढची कारवाई सुरू होणार आहे. 26/11चा हल्ला कोणताही भारतीय विसरू शकत नाही. भारतीयच का तर जगातील कानाकोपऱ्यातील कुठलाही माणूस हा हल्ला विसरू शकत नाही आणि याच हल्ल्यामधला मुख्य सूत्रधार तो म्हणजे तहव्वूर राणा. या तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झाला होता, कारण त्याने याचिका केली होती. त्याला माहिती होतं भारतामध्ये गेल्यानंतर आपल्यावर कठोरातली कठोर शिक्षा केली जाणार आहे आणि यासाठी म्हणून तहव्वूर राणाने आपलं प्रत्यार्पण भारताकडे होऊ नये यासाठी म्हणून अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. मात्र अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने त्याची ही याचिका फेटाळली आहे आणि त्यामुळे तहव्वूर राणाचा भारतामध्ये प्रत्यार्पणाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि अखेर अमेरिकेमधून त्याच्या विमानाचं टेक ऑफ आता झालेलं आहे आणि दुपारपर्यंत त्याला भारतामध्ये आणलं जाणार आहे.